छत्रपती शिवाजी आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांपासून ते कोल्हापूर, नगर, नागपूर, नाशिक, मुंबई, पुणे या ठिकाणची सर्व जी दैवतं आहेत, महापुरुष आहेत, याच्याशी bank of maharashtra हे तादात्म्य पावलेली आहेत. म्हणून bank of maharashtra ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. पश्चिम बंगालमध्ये ज्याचं हेडक्वार्टर आहे अशी युको बँक, या बँकेच्या बाबतीत आणि बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाबतीत भारत सरकारचा आता असा निर्णय होतोय की या दोनही बँकांचं अस्तित्व संपुष्टात आणायचं. यापूर्वी त्यांच्या विलिनीकरणाला जे यश मिळालेलं आहे त्या यशाची धुंदी त्यांच्या डोक्यात आहे, पण ते विलिनीकरण योग्य नव्हतं. उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे प्रमुख आहेत. त्यांनी जर मनात आणलं, ममता दिदीने जर मनात आणलं तर युको बँक त्याला कोणी हात लावू शकत नाही. उद्धव ठाकरेंनी मनात आणलं, बँक ऑफ महाराष्ट्राला कोणी हात लावू शकत नाही. नमस्कार. केंद्र सरकारचं बँकांविषयीचं धोरण हे 2015मध्ये एकूण बँकिंग व्यवस्थेमध्ये 3 किंवा 4 मोठ्या राष्ट्रीयकृत बँका ठेवायच्या आणि 28 बँकांपैकी उर्वरित बँका या विलिनीकरणाच्या माध्यमातून पहिल्यांदा छोट्या करायच्या किंवा एकत्रित करायच्या आणि नंतर मग त्या विकून टाकायच्या. या प्रक्रियेत आपण बघितलेलं आहे की आता 12 बँकांचं अस्तित्व आहे आणि सरकारचं धोरण कायमच आहे की आम्ही 4 बँकाच ठेवू. पहिले 2 टर्म संपता संपता भारत सरकारचा एक निर्णय झालेला आहे आणि तो निर्णय अत्यंत दुर्दैवी असा आहे. bank of maharashtra ही महाराष्ट्र राज्याची केवळ एक मोठी बँक नसून ती या देशातली एक अत्यंत महत्त्वाची वेगाने वाढणारी राष्ट्रीयकृत बँक आहे. हीच बाब पश्चिम बंगालमध्ये ज्याचं हेडक्वार्टर आहे अशी युको बँक, या बँकेच्या बाबतीत आणि बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाबतीत भारत सरकारचा आता असा निर्णय होतोय की या दोनही बँकांचं अस्तित्व संपुष्टात आणायचं आणि या बँका दुसऱ्या कुठल्या तरी बँकेमध्ये म्हणजे युको बँक हे युनियन बँकेत विलीन करायची आणि bank of maharashtra he bank of इंडियामध्ये विलीन करायची. यापूर्वी त्यांच्या विलिनीकरणाला जे यश मिळालेलं आहे त्या यशाची धुंदी त्यांच्या डोक्यात आहे, पण ते विलिनीकरण योग्य नव्हतं. अतिशय चांगल्या 7 बँका ज्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सहयोगी बँका होत्या त्या त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये मर्ज केल्या.
अन्य चांगल्या बँका म्हणजे अलाहाबाद बँक इंडियन बँकेत मर्ज केली, United Bank of India Punjab National बँकेत मर्ज केली, Oriental Bank of Commerce Punjab National बँकेत मर्ज केली आणि युनियन बँकेकडे आंध्र बँक आणि कॉर्पोरेशन बँक सोपवली. त्याचप्रमाणे बँक ऑफ बडोदामध्ये देना बँक आणि विजया बँक सोपवली. या एका प्रक्रियेनंतर शिल्लक असलेल्या ज्या बँका आहेत, ज्या स्टँड अलोन आहेत, त्यात bank of maharashtra ही अव्वल दर्जाची अतिशय चांगली वेगाने वाढणारी राष्ट्रीयकृत बँक आहे, ज्याचं पुण्याला हेडक्वार्टर आहे. आणि युको बँक, 3 बँका होत्या पश्चिम बंगालच्या, त्यातल्या 2 बँका गेल्या, अलाहाबाद आणि UBI. आता युको बँक आहे आणि ती वेगाने वाढते आहे. आता या दोन्ही बँकांचं विलिनीकरण मुंबई स्थित युनियन बँक आणि बँक ऑफ इंडियामध्ये करणं अशा तऱ्हेचा एक निर्णय एका पार्लमेंटरी कमिटीद्वारे होतो आहे आणि त्याची जय्यत तयारी येत्या वर्षाच्या सुरुवातीलाच पहिल्या आठवड्यात होते आहे. हा निर्णय जेव्हा वरतून होतो तेव्हा पार्लमेंटरी कमिटी हा एक ज्याला असं म्हणू एक व्हेकल बनतो, वाहक बनतो आणि तो निर्णय कन्फर्म होतो. एकदा पार्लमेंटरी कमिटीत निर्णय घेतला की ह्या ज्याला असं आपण म्हणतो की पार्लमेंटनेच हा निर्णय घेतलेला आहे आणि मग ॲडमिनिस्ट्रेटिव्हली जसं इतर बँकांचं विलिनीकरण झालं तसं bank of maharashtra आणि युको बँकेचं विलिनीकरण ताबडतोबीने सुरू होईल आणि ते ॲडमिनिस्ट्रेटिव्हली असेल. दुर्दैवाने पार्लमेंटमधले असलेले राजकीय पक्ष हे बोलतात की आम्ही राष्ट्रीयकृत बँकांचे पुरस्कर्ते आहोत. हे निश्चितच आहे की काँग्रेस पक्ष इंदिरा गांधीच्या कालखंडात 1969 साली त्यांनी बँकांचं राष्ट्रीयकरण यशस्वी केलं आणि बँकांमधले जे युनियन्स आहेत, विशेष करून All India Bank Employees Association आणि All India Bank Officers Association यांनी या बँक राष्ट्रीयकरणाचा 100% पुरस्कार केला आणि या बँका कशा वाढतील, गावोगावी पोहोचतील आणि बँकिंग सेवा सुधारेल या दृष्टीने संपूर्णपणे त्या संघटनांनी काम केलं आणि म्हणूनच त्यांचं नाव मोठं झालं. आणि अत्यंत पडत्या कालखंडात सुद्धा थकीत आणि बुडीत कर्जाची वसुली झाली पाहिजे आणि त्याकरता वसुली कायदे कडक असले पाहिजेत हा आग्रह या दोन संघटनांचा होता. बँक कर्मचाऱ्यांकरता अतिशय चांगल्या वेतन सेवा शर्ती त्यांनी निर्माण करून दिल्या, पेन्शनसारखे प्रश्न सोडवले आणि अतिशय चांगल्या पद्धतीने बँक कर्मचाऱ्यांचा आर्थिक आयुष्यामध्ये त्यांनी बदल घडवले. परंतु देशाच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये बँकिंग व्यवस्थेने जी एक अत्यंत अनन्यसाधारण भूमिका बजावलेली आहे त्याच्यामध्ये अर्थातच ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनचा एक सिंहाचा वाटा आहे. अन्य 8 संघटना आहेत, त्यांनीही मोठी कामगिरी केलेली आहे. आता ह्या सर्वच संघटना एकत्रितपणे पगारवाढीविषयी जास्त बोलतात, परंतु राष्ट्रीयकृत बँकांचं संरक्षण या भाजप सरकारचं जे केंद्र सरकार आहे ते जेव्हा हे राष्ट्रीयकरणाची चाकं उलटी फिरवून पुन्हा एकदा राष्ट्रीयकरणाच्या पूर्वीची परिस्थिती आणण्याचा जेव्हा प्रयत्न करतात तेव्हा या संघटना प्रामुख्याने लढताना दिसत नाहीत. पोस्टरबाजी होते, एखादा संप होतो, तर रस्त्यावरची लढाई जी करणं अभिप्रेत आहे या भाजप सरकारविरुद्ध ती दुर्दैवाने संघटनांकडून तेवढ्या जोरात होत नाही. आणि मग आपण पाहिलं की 2015 नंतर डिमॉनिटायझेशन झालं आणि बँकांचं विलिनीकरण ॲडमिनिस्ट्रेटिव्हली झालं, त्याच्याबद्दल फार मोठा हल्लागुल्ला झालेला नाही आहे. आणि मग एक पिढी अस्तंगत झालेली आहे, ती निवृत्त पण झालेली आहे. नवीन पिढी तेवढ्या त्वेषाने बँक राष्ट्रीयकरणाचं महत्त्व न जाणता लढणारी आहे की नाही असा प्रश्न आहे. परंतु नेतृत्व जुनं आहे, आता प्रश्न नेतृत्वाचा आहे. नेतृत्वाने कौल दिला तर लोक त्यांच्या मागे असतात. मग तो पगारवाढीचा प्रश्न असो, तो बँक राष्ट्रीयकरण वाचवण्याचा प्रश्न असो, हे अव्वल दर्जाचे प्रश्न आहेत. बँक कर्मचाऱ्यांना कोणत्याही संघटनेचे असले तरी त्या बँका राष्ट्रीयकृत असल्यामुळे आपण सुरक्षित आहोत आणि आपली पेन्शन मरेपर्यंत सुरक्षित आहे, कारण ती सेंट्रल गव्हर्नमेंटची सोशल सिक्युरिटी बेनिफिट म्हणून आहे, हे सर्वांना मनोमन माहिती आहे. परंतु लढा पुकारणं आणि तो चिवट पद्धतीने लढणं हे संघटनांनी करणं अपेक्षित आहे. हा एक भाग. दुसरा भाग, महाराष्ट्रातले राजकीय पक्ष आज महाविकास आघाडीकडे मोठ्या अपेक्षेने लोक बघतात. काहीही झालं तरी महाविकास आघाडी सर्व संकटांना पुरून उरेल आणि ती पुन्हा सत्तेवर येईल याचा या महाराष्ट्रातल्या जनतेला पूर्ण विश्वास आहे. मग मूळ शिवसेनेचे उद्धव ठाकरे असोत, माननीय शरद पवार असोत आणि अर्थातच काँग्रेस पक्ष, या तीन पक्षांच्या नेतृत्वाखालची महाविकास आघाडी आणि त्याला त्या इंडिया फॉर्मेशनमधल्या तमाम पुरोगामी पक्षांनी दिलेला पाठिंबा हे बघता महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष पुन्हा निवडून येणं शक्य नाही. अजितदादा पवार किंवा एकनाथ शिंदे यांचा हा प्रश्न कोणी फारसा विचारात पण घेणार नाहीत. परंतु मुख्यतः भाजप हा शत्रू आहे आणि केंद्रस्थानी आणि राज्याला आज डबल इंजिन किंवा ट्रिपल इंजिन सरकार जरी कितीही म्हटलं तरी ज्या वेळेस महाराष्ट्रातले अनेक उद्योग गुजरातला पळवून नेतात तेव्हा शिवसेनेची पहिली प्रतिक्रिया येते, काँग्रेसची प्रतिक्रिया येते, NCPची पहिली प्रतिक्रिया येते. आज प्रश्न आहे, bank of maharashtra ह्या महाराष्ट्राची जणू अस्मिताच आहे, त्या बँकेचं विलिनीकरण म्हणजे त्यांचं अस्तित्व संपवणं या पद्धतीने जेव्हा केंद्र सरकार निर्णय करते 2 जानेवारीपासून ते एकाच आठवड्यामध्ये हे निर्णय होतील, त्याची प्रक्रिया सुरू होईल त्या निर्णयाची. म्हणजे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज हे जसं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रेरणेतून मराठा चेंबर निघालं, रुपी बँक निघाली, होय bank of maharashtra पण निघाली. त्यांच्या प्रेरणेमुळे महाराष्ट्रामध्ये पुण्याला एका अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये बँक ऑफ महाराष्ट्राची स्थापना झाली. आणि पाहता पाहता 1969मध्ये 14 बँका ज्या राष्ट्रीयकृत झाल्या त्यातली 13वी बँक ही bank of maharashtra होती. आणि bank of maharashtra ही त्या 69 सालापासून ते 90 सालापर्यंत कमी गतीने का असेना पण ती वाढत होती. आणि हे नमूद करणं आवश्यक आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जे bank of maharashtra नेटवर्क आहे त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावकऱ्याला वाटतं ही माझी बँक आहे. बँक ऑफ महाराष्ट्राचं नेटवर्क महाराष्ट्र राज्यातलं जर बघितलं तर स्टेट बँक ऑफ इंडियापेक्षा नेहमीच जास्त राहिलेलं आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया देशातली मोठी बँक असेल पण महाराष्ट्रातली मोठी बँक अर्थातच bank of maharashtra आहे. आणि आज त्याचं कॅरेक्टर जे आहे ते 2200 शाखांपेक्षा जास्त या देशातल्या सर्व राज्यांमध्ये प्रसार आहे आणि सर्व राज्यांमध्ये चांगला प्रसार आहे आणि सर्व राज्यांमधून बिझनेस आहे. आणि आज bank of maharashtra अभिमानाने गेल्या 2 वर्षामध्ये जवळजवळ सर्व महत्त्वाचे पुरस्कार बँकिंग क्षेत्रातले हे बँक ऑफ महाराष्ट्रात आहेत. फायनान्शियल पॅरामीटरमध्ये ही एक उत्कृष्ट वेगाने वाढणारी बँक आहे. साधारणपणे 4 लाख कोटीचा हा त्याचा ताळेबंद आहे आणि तो वेगाने वाढतोय. म्हणजे त्याची ठेवी वाढण्याची गती, त्याची कर्ज वाढण्याची गती, त्याची गुंतवणूक वाढण्याची गती, त्याचं एकूण प्रपोर्शन जे आहे हे अतिशय प्रोफेशनल आहे. आणि बँक ऑफ महाराष्ट्राचे आत्ता ते जे काही राजीव नावाचे चेअरमन आहेत त्यांना एक एक्सटेन्शन मिळालं 1 वर्षाचं, यांच्या कालखंडात ही बँक झपाट्याने वाढलेली आहे. मराठी का अमराठी चेअरमन आहे हा मुद्दा नाही आहे. गेली काही वर्ष म्हणजे 97-98 पासून अनेक अमराठी chairman bank of Maharashtra chairman झाले, परंतु महाबँक ही एका परिवार, महाराष्ट्रातल्या सर्व परिवारांची महाबँक ही जी घोषणा आहे ही घोषणा पुढे घेऊन जाणारे हे नेतृत्व आहे. उतार चढाव होत असतात. 90 नंतर एकूण 2 वेळा असे प्रश्न आले की bank of maharashtra आता संपणार की काय. अगदी नरसिंहन कमिटी आली त्याही काळात असा प्रश्न होता. डॉक्टर मनमोहन सिंगांनी ही बँक अर्थातच वाचवलेली आहे.
हे व्यक्तिशः मला माहिती आहे, कारण का बँक ऑफ कराडच्या एका डेलिगेशनमध्ये मी त्यांना भेटलो होतो. त्यांनी सांगितलं, बँक ऑफ कराडचं डेलिगेशन तुम्ही वाचवायला बघताय, लिक्विडेशन तुम्ही वाचवायला बघताय, त्याचं विलिनीकरण बँक ऑफ इंडियामध्ये मागताय, पण bank of maharashtra काय चांगली आहे तुमची, ती का नाही लिक्विडेट करायची? पण तेव्हा बँक ऑफ महाराष्ट्रातल्या कर्मचारी संघटना ही बँक कशा पद्धतीने पुनर्जीवित करू पाहतायत हे सांगितल्यानंतर त्यांनी ताबडतोब एक वेगळी कृती केली आणि बँक ऑफ महाराष्ट्राला अर्थातच जीवदान मिळालं. मोदी साहेबांच्या कालखंडात ही बँक विकली जाणार होती डिमॉनिटायझेशनच्या कालखंडामध्ये. होय, विक्रीचा निर्णय झाला होता. नरसिंहन कमिटीच्या हिशेबाने ही बँक एक रिजनल कमिटी ठेवणं किंवा 2015मध्ये जो ज्ञानसंगम कार्यक्रम झाला पुण्याला, म्हणजे मोदी साहेबांच्या काळात, तेव्हा ज्ञानसंगम कार्यक्रमामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राचं अस्तित्व एक रिजनल रुरल बँकेसारखंच महाराष्ट्रापुरतं ठेवावं असंही ठरलं. कालांतराने ते विकण्याचं पण ठरलं. हे दोन्ही संकटं पार करून आज bank of maharashtra वेगाने वाढते. ही आनंदाची गोष्ट आहे. आज बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये अमराठी लोकांचा टक्का मला वाटतं 40%पेक्षा जास्त आहे. वरच्या चेअरमनपासून ते अधिकाऱ्यांमध्ये मोठा टक्का आहे. पण bank of maharashtra वेगाने वाढते, घोडदौडीने वाढते, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि आज अशी घोडदौडीने वाढणारी bank of maharashtra जर एका लेखणीच्या फटक्याला सरशी त्याचं दुसऱ्या बँकेत विलीन करणं, भले ती राष्ट्रीयकृत बँक असेल, पण विलीकरण का? तीनदा तीनदा संकटातून बाहेर पडून बँक ऑफ महाराष्ट्राने सर्व अडथळ्यांच्या शर्यती पूर्ण करून महाराष्ट्रातली वेगाने वाढणारी बँक नव्हे, देशातली वेगाने वाढणारी बँक हा नावलौकिक कमवला तो कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी 3-4 पिढ्या जे काम केलंय त्याला किंमत आहे. त्याकरिता मला आठवतं आप्पासाहेब जोगपासून, त्यानंतर अर्थातच डॉक्टर भिडे, डॉक्टर पटवर्धन, पाडगावकर साहेब, असे अनेक आहेत. काही जण जनरल मॅनेजर म्हणून निवृत्त झाले असतील, काही जण चेअरमन म्हणून निवृत्त झाले. मग देशपांडे साहेब होते, कालांतराने मग बासूसाहेब असतील किंवा तुमचे मल्ल्यासाहेब असतील. आज मल्ल्यासाहेब जिवंत नाही आहेत, पण त्यांच्या काळात बँक वेगाने वाढली. काहींच्या काळामध्ये थोडा सेटबॅक मिळाला, परंतु मराठे साहेब बँक ऑफ इंडियामधून बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये चेअरमनपदी आले, त्यांच्याही काळामध्ये मागे गेलेली बँक पुढे येण्यामध्ये खूप मोठा फरक पडला. त्यामुळे या बँकेत मराठी चेअरमन आहे का अमराठी आहे हा वादाचा मुद्दा कधीच राहिला नाही. पण bank of maharashtra ही पुढे राहील या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न केले आहेत आणि पहिल्या 2 पिढ्यांनी जे प्रयत्न केले आहेत वरपासून खालपर्यंत त्याला तोडच नाही आहे. आता ही बँक एवढी मोठी केल्यानंतर ज्याचा 4 लाख कोटीपर्यंतचा आज व्यवसाय आहे, देशात सर्वत्र त्याचं नेटवर्क आहे आणि कोर बँकिंग सोल्युशनमध्ये किंवा संपूर्णपणे टेक्नॉलॉजिकल ओरिएंटेड किंवा डिजिटल बँकिंगमध्ये bank of maharashtra फार फार पुढे आहे.
कोणत्याही प्रायव्हेट सेक्टर बँकाशी त्याची तुलना केल्यानंतर bank of maharashtra फार अग्रेसर हे दिसतंय. आज म्हणून प्रश्न आहे, केवळ कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी काम करून कस्टमर सेवा देऊन ग्राहक सेवा देऊन बँक पुढे जाता हा तर भाग आहेच. होय, या बँकेमध्ये महाराष्ट्रातल्या कामगार, कष्टकरी, शेतकरी, मध्यमवर्गीय आणि एकूणच मोठे श्रीमंतसुद्धा या सर्वांच्या बचतीचा टक्का ऑन अन ॲव्हरेज 38 ते 40% राहिला आहे, जो स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये नेहमी तुलना असते. स्टेट बँक ऑफ इंडिया देशातली सर्वात मोठी बँक, पण सेव्हिंग्ज म्हणजे कासा जो आहे, करंट अकाउंट आणि सेव्हिंग्ज अकाउंट, याच्यामध्ये bank of maharashtra हा लौकिक आहे. हा लौकिक का बरं? कारण महाराष्ट्रीय माणसांचा आणि देशातल्या लोकांचा bank of maharashtra असलेला दृढ विश्वास. आणि डॉक्टर पटवर्धनांच्या काळात ही मर्मबंधातली ठेव वगैरे वगैरे ही जी छोटी बँक हे सगळं असलं तरी आता ती मोठी बँक आहे. आणि होय, समृद्धीच्या रस्त्यासाठी सुद्धा हजारो कोटीचं कर्ज दिलं ना बँक ऑफ महाराष्ट्राने, अनेक राष्ट्रीयकृत बँकांनी दिलं, बँक ऑफ महाराष्ट्राने पण दिलं. ही मोठी बँक आहे. आता ही मोठी बँक ही संपुष्टात आणणं हे कारस्थान कोणी कोणी थांबवायला पाहिजे? कर्मचाऱ्यांनी थांबवायला पाहिजे, कर्मचारी संघटनांनी थांबवायला पाहिजे. आणि त्यात बहुमतातल्या असलेल्या All India Bank of Maharashtra Employees Federation असो, AIBA असो, AIBOS असो आणि अन्य संघटनापर्यंत ह्यांनी जीवाची बाजू लावून आताचं होऊ घातलेलं विलिनीकरण थांबवायलाच पाहिजे. आणि विशेष करून महाराष्ट्राची अस्मिता हा एक महत्त्वाचा मुद्दा. मराठी माणूस, मराठी माती, मराठी भाषा. उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे प्रमुख आहेत. त्यांनी जर मनात आणलं, ममता दिदीने जर मनात आणलं तर युको बँक त्याला कोणी हात लावू शकत नाही. उद्धव ठाकरेंनी मनात आणलं तर बँक ऑफ महाराष्ट्राला कोणी हात लावू शकत नाही. हा अर्थातच महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न झाला आहे, कारण तो जनमानसामध्ये bank of maharashtra आता महाबँक आहे. आणि छत्रपती शिवाजी आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांपासून ते कोल्हापूर, नगर, नागपूर, नाशिक, मुंबई, पुणे या ठिकाणची सर्व जी दैवतं आहेत, महापुरुष आहेत, याच्याशी bank of maharashtra हे तादात्म्य पावलेली आहेत. म्हणून bank of maharashtra ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. महाबँकेला केंद्र सरकार संपवण्याचा प्रयत्न करत आहे. हे आता पार्लमेंटरी कमिटीमध्ये जो अजेंडा आलेला आहे तो आता व्यापक झालेला आहे. मुंबईत आणि गोव्यात लवकरच जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ही जी काही पार्लमेंटरी कमिटीची मीटिंग आहे या दोन बँकांचं अस्तित्व संपवणार आहे. एक युको बँक कलकत्त्याची, एक bank of maharashtra Pune headquarter असलेली महाराष्ट्र. त्यामुळे TMC Mamata दिदी आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांना कौल लावणं आवश्यक आहेच. पण अर्थातच काँग्रेस पक्ष आणि त्याला पाठिंबा देणारे डावे पक्ष बँक राष्ट्रीयकरणाचा उत्सव ज्यांनी साजरा केला आणि बँका पुढे नेण्याचं काम केलं तो काँग्रेस पक्ष, ते डावे पक्ष यांनासुद्धा हा प्रतिष्ठेचा प्रश्न करून अक्षरशः रान उठवण्याची गरज आहे की बँक ऑफ महाराष्ट्राला हात लावला तर खबरदार. आणि त्या दृष्टीने केवळ कर्मचाऱ्यांनी आंदोलन करणं हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. आर्थिक मागण्यासाठी आंदोलन करणाऱ्यांनी आता या बँकेला वाचवण्यासाठी, सरकारच्या दुष्कृत्यापासून वाचवण्यासाठी हा तिसऱ्यांदा होणारा प्रयत्न जो आहे तो हाणून पाडण्यासाठी सर्वांनी कंबर कसली पाहिजे. अजूनही 10,000हून जास्त लोक नोकरीमध्ये आहेत आणि 20,000पेक्षा जास्त लोक निवृत्त आहेत. निवृत्तांची पेन्शन ही बँक ऑफ महाराष्ट्रामधून मिळते, युको बँकेतून मिळते, सर्व राष्ट्रीयकृत बँकेतून मिळते. या राष्ट्रीयकृत बँका जेव्हा खाजगी होतील तेव्हा कोणतीही खाजगी बँक ही पेन्शन मी देणार नाही ही त्यांची पहिली भूमिका असते. होय, ऑल इंडिया बँक एम्प्लॉईजने खाजगी बँका आणि फॉरेन बँकांमधून सुद्धा पेन्शन द्यायला लावली, परंतु आता त्या बँका त्याच्यातून हात वर करतायत आणि राष्ट्रीयकृत बँकांमध्ये सुद्धा पेन्शनला धक्का पोचणाऱ्या गोष्टी नजीकच्या कालखंडात घडलेल्या आहेत. म्हणजे पेन्शन अपडेशनच्या ऐवजी केंद्र सरकारने युनियन्सना तुम्ही पेन्शन अपडेशन घेऊ नका, तुम्ही एक्स ग्रेशिया घ्या, अशा तऱ्हेची एक गोष्ट त्यांनी केलेली आहे. याही विरुद्ध तमाम रिटायरीजना आणि आतमध्ये काम करणाऱ्यांना लढावं लागेल, पण तो तुमच्या आर्थिक मागण्यांचा प्रश्न आहे. तर बँकच राहिली नाही तर पेन्शन कशी राहणार? आणि बँकच राहिली नाही तर आत्ताचा हा पगार सुरक्षित नाही आहे आणि होय, नोकरी पण सुरक्षित नाही आहे. त्यामुळे चेअरमनपासून ते शेवटच्या स्वीपरपर्यंत सर्वांनी केंद्र सरकारचा हा निर्णय हाणून पाडला तर आणि तरच फक्त त्यांची नोकरी, त्यांचा पगार आणि होय वाढीव पगारसुद्धा जो काय 17-18% असेल आणि पेन्शन, त्यातला अपडेशनचा प्रश्न सुटायचा आहे. त्यामुळे तमाम रिटायरीच्या कुटुंबांमध्ये, तमाम कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या कुटुंबामध्ये केंद्र सरकारचा हा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होणारा निर्णय पार्लमेंटच्या सब कमिटीमध्ये तो होता कामा नये. याकरता पार्लमेंटच्या सब कमिटीमध्ये असलेले जे कोणी सभासद आहेत या सभासदांना आपण अर्ज विनंत्या करू, त्यांना नीटपणे माहिती देऊ की या दोनही बँका आजारी नसून देशातल्या अत्यंत महत्त्वाच्या बँका आहेत.
पश्चिम बंगालमध्ये एकच राष्ट्रीयकृत बँक शिल्लक आहे, ती म्हणजे युको बँक. ती राहिलीच पाहिजे यासाठी TMCने जोर लावला पाहिजे. AIBA जोर लावतीलच, परंतु महाराष्ट्रामध्ये bank of maharashtra राहिली पाहिजे याकरता शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि युनियन्स यांची अभेद्य एकजूट निर्माण व्हायली पाहिजे याकरता हा व्हिडिओ केलेला आहे. एक प्रकारचा हा सावधतेचा इशारा आहे. हा पहिला व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ या दोन्ही बँका किती मोठ्या आहेत आणि चांगल्या आहेत किंवा त्याचे रेशो किती चांगले आहेत हे बँकिंगचं विश्लेषण किंवा ताळेबंदाचं विश्लेषण करण्याचं नाही आहे, कारण हे स्पष्टच आहे की या बँका आता ह्याचं अस्तित्व संपवण्याचा भारत सरकारचा निर्णय आहे. म्हणून पार्लमेंटरी सब कमिटीला एक अजेंडा फ्रेम करून देण्यात आला आहे आणि हा अजेंडा फ्रेम करताना LIC, GIC आणि बाकीचे जे स्टेक होल्डर्स आहेत यांच्या पोस्ट मर्जर भूमिका काय असतील. IDBI बँकेच्या बाबतीत ऑलरेडी कॅबिनेट कमिटी निर्णय घेऊन तो संपूर्ण 2 वर्ष त्यांना यश मिळालं नाही म्हणून तो मार्च 2024पर्यंत पोस्टपोन केला आहे. त्याविरुद्ध कोर्टामध्ये आम्ही आहोतच. पण आज bank of maharashtra, ज्याच्यामध्ये मी स्वतःच कर्मचाऱ्यांचा नेता होतो, महाराष्ट्र राज्यातल्या तमाम बँक कर्मचाऱ्यांचा नेता होतो आणि मी बँक ऑफ महाराष्ट्राचा माजी संचालक म्हणून पण होतो. त्यामुळे बँक ऑफ महाराष्ट्रासाठी आत्तापर्यंत जे घडलं यापुढे bank of maharashtra टिकली पाहिजे. आणि होय, ती वाढणारी बँक आहे, ती महाराष्ट्रात नंबर 1 होऊ लागलेलीच आहे. ती या देशामध्ये एक अव्वल दर्जाची बँक आहे, त्यांनी वारंवार सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे अशा एका वेगाने वाढणाऱ्या प्रोफेशनल बँकेला संपवण्याचा घाट भारत सरकार का करते? भारत सरकारचं नेहरूंविरुद्धचं धोरण आपल्याला माहीत झालेलं आहे. नेहरूंचा द्वेष करता करता ते बँक राष्ट्रीयकरणाचा द्वेष, इंदिरा गांधीचा द्वेष, सर्वांचा द्वेष करायला लागलेले आहेत. हे आपल्याला मान्य होणार नाही आणि तमाम जनतेला महाराष्ट्रातल्या हे बिलकुल मान्य होणार नाही, कारण का त्यांना आपुलकीने वागणारी ही माणसं बँक ऑफ महाराष्ट्राची, यांना लोकांनी उठून उभं राहून सांगावं की भारतीय जनता पक्षाचं हे कृत्य आम्ही बिलकुल सहन करणार नाही. खरं तर कोणतंच पब्लिक सेक्टर विकता कामा नये, कोणतीच पब्लिक सेक्टर नष्ट होता कामा नये. मग ते BPT असो, रेल्वे असो, तेल असो, कोळसा असो, बँक असो आणि इन्शुरन्स असो, LIC असो किंवा GIC असो, पण सर्वांनी एकत्र मिळून लढलं पाहिजे. या दृष्टीने आता पार्लमेंटरी सब कमिटीचा अजेंडा मला समजल्यामुळे मी हा पहिल्यांदा व्हिडिओ करतो. जनतेला जागरूक करणं, कर्मचारी अधिकाऱ्यांना लढायला प्रवृत्त करणं आणि हो, हे आवश्यक आहे. आणि म्हणून bank of maharashtra हे अर्थातच माझी बँक.
या बँकेला उज्ज्वल इतिहास आहे आणि या बँकेला उज्ज्वल भवितव्य आहे. पण आज जी काही एक हुकुमशाही पद्धतीने आजची जी लोकशाही आहे ती राबवली जाते आहे, त्यावेळेस फायनान्स सेक्रेटरी हा बँकांच्या चेअरमनला कशा पद्धतीने नाचवतो याची गेल्या 10 वर्षातली अनंत उदाहरणे आहेत. त्यामुळे बँकांचे बॅलन्स शीट कशी व्हाईटवॉश होतात हा एक वेगळा विषय आहे. पण आता बँका संपवायच्याच आहेत असा जेव्हा निर्णय होतो तेव्हा युको बँक ही युनियन बँकेत मर्ज करायची मुंबईच्या आणि bank of maharashtra पुण्याची जी देशाची बँक आहे ती बँक ऑफ इंडिया मुंबईमध्ये मर्ज करायची, हे आपण खपवून घेता कामा नये. ही नोकरशाहीची चाल आपल्याला रोखलीच पाहिजे. मे महिना जवळ आहे, मे महिन्यात नवीन सरकार आणायचे आहे, तत्पूर्वी निवडणुका आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती अशा तऱ्हेच्या ज्या काही नोकरशहांच्या हालचाली होतात त्यावेळेस आपण हस्तक्षेप केला पाहिजे. जनतेचा हस्तक्षेप अशा हुकुमशाही प्रवृत्तींना रोखू शकतो याकरता काँग्रेस पक्षाने, जो इंडियातला एक प्रमुख विरोधी पक्ष आहे, त्याने पुढाकार घ्यावा ही अपेक्षा आहे. कारण का बँकांचं राष्ट्रीयकरण इंदिरा गांधींनी केलं आणि त्याला कॉम्रेड डांगे जे तत्कालीन CPIचे चेअरमन होते यांनी दिलेला अजेंड्याला पाठिंबा म्हणून पब्लिक सेक्टर उभं राहिलं आहे. ही एक ऐतिहासिक वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे देश मोठा करणारा राष्ट्रीयकरणाचा कार्यक्रम तो LICचा असो, GICचा असो किंवा बँकांचा असो किंवा पब्लिक सेक्टरचा असो, आज देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये कणा जो आहे तो बँकिंग सेक्टर आहे आणि तो मोठा आहे. 300 लाख कोटीपेक्षा बँकिंग उद्योगाचं बजेट आज मोठं आहे, हे अभिमानास्पद गोष्ट आहे आणि त्या प्रोफेशनली चांगल्या चालवल्या जाऊ शकतात, हे भारतीय माणसांकडून होणारी गोष्ट आहे. आता ते मोडण्याचा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचा, त्यांचा जो हट्ट आहे तो हाणून पाडणं हे भारतातल्या जनतेच्या हातात आहे, बँक कर्मचाऱ्यांच्या चळवळीच्या हातात आहे. म्हणून हा व्हिडिओ त्याकरिता केला आहे. कृपया हा व्हिडिओ जनतेसाठी आहे, तो केवळ कर्मचाऱ्यांसाठी नाही आहे, तो राजकीय पक्षांच्या निवडून आलेल्या प्रतिनिधींसाठी पण आहे आणि राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांसाठी पण आहे. कारण bank of maharashtra ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती की सर्वांनी हा प्रश्न अत्यंत गांभीर्याने घ्यावा आणि पार्लमेंटरी सबकमिटीचा निर्णय हा फेट अकम्प्ली पोझिशन होता कामा नये या दृष्टीने आपण ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे, एजिटेट करायला पाहिजे आणि आपली bank of maharashtra, आपली युको बँक, आपली राष्ट्रीयकृत बँक ही इंटॅक्ट ठेवणं, टिकवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. हे लक्षात घेऊन, किंबहुना हे देशभक्तीपूर्ण कर्तव्य आहे ग्राहकांच्या दृष्टीने, कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने आणि देशाच्या दृष्टीने हे अत्यंत देशभक्तीपूर्ण कर्तव्य आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.